हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता सकाळचे 7 वाजलेत आणि सकाळ सकाळ आज व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि आजपासून झालाय आपल्या स्वामी महाराजांचा नामजप यज्ञ सप्ताह. तर त्यासाठीच आम्ही निघालो होतो, आलो होतो यज्ञासाठी बेलवंडी केंद्रामध्ये. आमच्या गावामध्ये पण केंद्र आहे, परंतु आमच्या गावामध्ये नामजप यज्ञ सोहळा होत नाही, 7 दिवसाचा सप्ताह होत नाही. तर म्हटलं चला आपण यावर्षी आपला
आप बहुत आसानी से सीख सकते हो.
ह्या सप्ताहात आपण पण भाग घेऊया. त्यासाठी मग आता आम्ही इथं बेलवंडी केंद्रामध्ये आलो होतो.
नमस्ते, मेरा नाम संदीप बंसाली है. मैं डिजिटल आजादी का
आता इथे आलोय आम्ही, स्वामींचं दर्शन घेतलं, मुजरा केला. तर आजपासून इथे गुरुचरित्र पारायणाची सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी आम्ही आलो. गुरुचरित्र पारायण 8:30 वाजता चालू होणार आहे. तोपर्यंत भोपाळी आरती वगैरे होईल. त्याआधी दादांची सेवा चालू होती इथे. तर आम्ही दर्शन घेतलं, मुजरा केला. अजून कुणीच आलेलं नव्हतं, कारण आम्ही जरा लवकरच आलो होतो. 7:30ला बरोबर आम्ही केंद्रामध्ये पोहोचलो होतो. पहिला दिवस असल्या कारणाने आम्ही जरा लवकरच आलो होतो. म्हटलं कारण कसं आम्हाला जास्त काही माहीत पण नव्हतं. आता इथे दादा भोपाळी आरतीची तयारी करत आहेत. स्वामींची पूजा वगैरे सगळं करून भोपाळी आरती इथे करायची आहे आणि त्यानंतर भोपाळी आरती झाल्यानंतर इथे गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार आहे. कसं इथे दिवसभराचं रुटीन आहे, बघूया कसं कसं रुटीन आहे, मी तुमच्याशी शेअर करेनच. तर आपले गुरुमाऊली सांगतात, अखंड नाम जप यज्ञ सप्ताहात जे सेवेकरी स्वेच्छेने सेवा करतील त्यांचे जन्मांजन्मांतरीच्या दोषातून, दुःखातून, संकटातून आपली सुटका होत असते. ही त्रिकाल बाधित आहे असे आपले परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात. तर आजपासून केंद्रामध्ये 8 वाजल्यापासून भोपाळी आरती झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण होतं. त्यानंतर प्रहर
प्रहर सेवा म्हणजे काय?
2 माळी जप आणि 2 जप गुरुचरित्र असं दिवस रात्र ही सेवा चालू असते. हीच प्रहर सेवा असते. त्यामुळे आता इथे गुरुचरित्र पारायण चालू व्हायच्या टायमालाच प्रहर सेवा पण चालू होईल आणि त्यानंतर मग गुरुचरित्र पण चालू राहील. तर पहा, आता इथे केंद्रात आल्यानंतर आम्ही मुजरा वगैरे केला, दर्शन घेतलं, भोपाळी आरती वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर इथं गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झाली.
सांगे मुखार्थ मातेसी. ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजा ऐसे फळ श्रीपाद सांगती तया विप्रासी तुझे मनी असेल जरी होईल म्हणे ईश्वर तुझी होसी पूजा करीन मी तुझ प्रदोषी नित्यानवे तुझ वाक्यासी पुत्र व्हावा तुझ ऐसा ऐसा निश्चय करून पूजा करीसी नित्य नियम.
प्रदोष पूजा अति गहनी श्रीपाद रायासी पुत्र झाला तिचा महाज्ञानी वेदशास्त्र संपन्न पूजा झाला अति गहनी सर्वाहुनी अधिक सांगे सिद्ध विस्तारेसी परी.
तर पाहता इथे आमचं गुरुचरित्र पारायण वाचन झालं. त्यानंतर इथे सेवा घेतली आम्ही, काही विनय घेतले. त्यानंतर जपमाळी केल्या, स्वामी चरित्र सारामृत वाचन मग घरी आलो.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह चालू झाला आहे. आम्ही काल पण गेलो होतो, काल थोडं शूट घेतलं, परंतु आज म्हणलं आता चला घेवा शूट. आज तिथली पण सेवा मी तुमच्याशी थोडीफार शेअर करेन. आज तिथे आहे गणेश याग, बघूया सेवा करता आली मला शूट तर करेन. चला.
तर पहा, पारायणाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही आज चाललो आहोत पारायणाला. आज जरा पोचायला आम्हाला उशीरच झाला, त्यामुळे पारायणाला गेलं की लगेच चालू झालं.
किंवा मावशी तुम्ही पाय धुवून या, मग प्रवेश करा केंद्रामध्ये, औदुंबरा प्रदक्षिणा मारा आणि मग महाराजांना नमस्कार करा, असं तुम्ही सांगा त्यांना प्रेमाने.
भोपाळी आरती वगैरे सगळं होऊन गेलं होतं. त्यानंतर मग लगेच आम्ही पारायणाला बसलो.
या 7 दिवसामध्ये भरपूर काही गोष्टी आपल्याला शिकायच्या पहा. अतिशय प्रेमाने, आदराने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंद.
गुरुचरित्र पारायण झालं दुसऱ्या दिवशीचं आणि त्या दिवशी होता गणेश याग. त्यासाठी मग आता इथे सगळे गणेश यागासाठी बसलो. तर आता इथं होम पेटवलेला आहे आणि होमापाशी सगळ्या महिला सेवेकरी बसलेल्या आहेत. तर पाहता आजपासून आता गणेश यागाला इथे सुरुवात होत आहे आणि आज गणेश याग, उद्या चंडी याग, असे रोज जे जे वार असतील तसे याग होणार आहेत. ते पण याग मी तुमच्याशी सगळे शेअर करेनच. पाहता इथं सगळी तयारी करून घेत आहेत दादा ते. आम्हाला काही यातली जास्त माहिती नव्हती, त्याच्यामुळे आम्ही फक्त पाहत होतो कसे करतात काय करतात. आम्ही पहिल्यांदाच पारायण करीत असल्या कारणाने आम्हाला यातलं काहीच माहीत नव्हतं. आणि गणेश यागासाठी पहा इथे मोदक बनवून आणलेले होते आणि ते आपल्याला मोदकांची आहुती आपल्याला याच्यात द्यायची होती.
गणपते देवता गणपते नमः. ओम एकदंताय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशं कुशधारिणं रथं च वरदं हस्ते विवर्णं शक्धरं रक्तलंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवासनं रक्तगन्धानुलिप्तांगं रक्तपुष्पसुभूषितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणं अविर्भूतं सुजातं प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रमोदपते नमस्ते अस्तु लंबोदरे एकदंता विघ्नाशिनी शिवसुता श्रीवरद वरदे नमो नमः. हरि ओम नमस्ते गणपते तमे प्रत्यक्ष तमासी तमे केवल कर्तासी तमे केवल धर्तासी तमे केवल हर्तासी तमे सर्वकल्पितं ब्रह्मासी तं साक्षात्.
पण सर्वांनी स्वामी यागाला सुद्धा उद्या बसायचं. दिवसभरामध्ये काही पारायण आपण स्वामी चरित्र पोथीचं आपण सर्वांनी करायचंय. तर त्याचबरोबर इथं काही सभा मंडपचं काम चालू आहे. आता पलीकडं आपण पाहतो. हात लावा चला. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. आई साहेब विडा घ्या. आता रात्रीला मात्र स्वीकार कर. बिंदू रूपाच्या मात्र दान करा. तुझ्या रूपात सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तो विश्वास तुझ सृष्टीचा पालक ते सर्व करून तिकराचं नाव तो काल माता परमेश्वरी जीवनाम समरूप कलमत तुझे महाविद्या महामाया महामेधा महासुरी महामोसरूपे महादेव महासुरी पवित्र सर्व जीवन विभिन्न काल ते महाराज मोदा तो ईश्वर तुझ राजा बोटी तुझ्या त्या कडका ईश्वर गणे गोरशंके चक्र शास्त्र ते सामत विष्णु शंकर प्रदेश सेवा विष्णु दोन रात्री सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उठा. महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. आई साहेब विडा घ्या.
दिसे पुन्हा दिसे सूर्यदेवीच्या मुखमंडली बाणचक्र पडोनी होता ते लीन तक्षणी. गर्जना केली कालीदेवीकडे अद्भुत विक्राळ दंतनी हात भयान दिसते तिचे. तलवार थोर घेऊन देवी हुंकार देतसे धरुणी केस चंडाचे पाडी मस्तक भुवरी. तलवार येता देवी तलवार घेऊन क्रोधाने मारुणी त्याला संग्रामी लोळ पितसे. महाबली चंडमुंड संग्रामी मारत असे पळाली व्याकुळ सैन्य दैत्यांची सर्व बाजूनी. चंडमुंड घेऊन काली गर्जोनी थोरती चंडिके जवळी गेले विजयवंत बोलत. चंडमुंड पशु घे हे भेट मी दिली तुला. शुंभ निशुंभाचे आता वधावे त्वा सोयरणी. वाच चंडमुंड दोघांचे चंडमुंड विनाशलो चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलली. चंडमुंडा समारणी आली तू माझ पाशी गे चामुंडा म्हणून लोक गेली पाहुणी शुंभ संताप लावणी. असली नसली सेना दैत्यांची काढली रणा आज्ञा देवणी शुंभ साधी संग्राम सिद्धीस. सेनापती जैसे ऐशी उठा युद्ध चला रणी 84 कंबू नावाचे एक सैनिक घेऊन चला. 50 कोटी देश वीर शत धम्र कुलोत्तम सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणी. काला दौलत मौर्य कालकेय महासुर युद्धाशी सज्ज होऊनी महोदयने चला त्वरे. तो शुंभ आज्ञा दैत्यांशी देऊनी सहस्र सैन्य घेऊन युद्धाची रणी जात असे. भयंकर दैत्य सेना पाहुणी चंडी कारणे टंकारनादे भरवे धरणी गगनांतर. देवीचा सिंह तो गर्जे घंटा वाजवे अंबिका नाद विस्तारला त्याचा सर्वत्र आणखी बहु. मनुष्य सिंह घंट्याचा नाद गेला दिगंतरा उल्हासे मुख कालीचे वाटले विजय सव. मंगलनाद तो ऐसा ऐकून दैत्य धावले चंडिका सिंह कालीची चक्रधर्म घेरती. ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता देवांच्या विजयासाठी उद्भवती स्वशक्तीसी. कमंडलो आली ही श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्राह्मणी ती रणा.
माहेश्वरी वृषभचे त्रिशूलवर धारिणी कंकण महानागाचे भाळी चंद्रार्ध भूषण.
डोक्यावरती पदर घ्या सर्व भगिनीने, टिकले असेल तर काढून घ्या. हळदी कुंकू लावा, सगळ्यांनी हळदी कुंकू लावा.
वासिने नमः. ओम बुद्धिदाय नमः. ओम नित्याय नमः. ओम वरदाय नमः. ओम वरवर्पिणे नमः. ओम अंबिकाय नमः. ओम सुखदाय नमः. ओम सौम्याय नमः. ओम जगन्मात्रे नमः. ओम शिवप्रियाय नमः. ओम भक्तसंताप संहन्त्रे नमः.
तर तुम्हाला 3 दिवसाचा व्हिडिओ एकत्र येत आहे.
ओम सर्वकाम प्रपूरिणे नमः.
आता इथे सकाळी गुरुचरित्र पारायण झालं दुसऱ्या दिवशीचं, त्यानंतर चंडी सेवा झाली आणि आता कुंकुमार्चन सेवा चालू आहे.
ओम जगत्कर्त्रे नमः. ओम जगत्धात्रे नमः. ओम जगत्पालनतत्पराय नमः. ओम अव्यक्ताय नमः. ओम व्यक्तरूपाय नमः.
कुंकुमार्चन सेवा झाली, त्यानंतर आम्ही घरी आलो आणि आता हा दिवस आहे
ओम भीमा.
करी शिवासी 10 सहस्र वर्षामध्ये तुझे पुत्र वाचती स्थिरी राज्य करतील धुरंधरे जय वर्णार्थ बोलवावे द्विजांसी विद्वजन शतांसी ज्ञानी अनुष्ठाना पाचारावे परियसा ऐशा विप्र करवी देखा करावा शिवासी अभिषेका आयुष्यवर्धेल कुमारका सद्यश्रेय होईल.
तिसरा. इथे आता तिसऱ्या दिवशी आमचं गुरुचरित्र पारायण चालू आहे. गुरुचरित्र पारायण झालं की लगेच स्वामी यागाला सुरुवात होणार आहे.
येणे परी रायासी सांगी पराशर ऋषी राये महानंदेसी आयुष्यवर्धना आरंभ केला. तयवेळी शतसंख्यांक कलशासी विधिपूर्वक शिवासी पुण्यवृक्षतळेसी अभिषेक करवितसे. त्याची जळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी येणे परी 7 दिनेसी आराधिला ईश्वर. अवधी झाली दिवस 7 मूर्छना आली अकस्मात.
तर पहा, आपला सप्ताहातला हा तिसरा दिवस आहे.
कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना.
गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर स्वामी याग आहे. आणि तर अशा पद्धतीने मी तुमच्याशी थोडं शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले.
चला तर मग आता इथेच व्हिडिओचा एंड करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपला इच्छा तुम्ही माझ्या गावयाची योजिले.
चला तर मग आता परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझी या ठाई वार्ता मी पणाशी नसेची.
धन्यवाद.
स्वाहा.
ऐसी ऐकोणी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी.
स्वाहा.
आता नामो साधू वृंद ज्यासी नाही भेदाभेद ते सात्वसमुखी आनंदमय सदोदित राहती.
स्वाहा.